बदलापूर येथे झालेल्या 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा देणे व राज्याचे गृहमंत्री यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. उदगीर येथील शरदचंद्र पवार गटातील कार्यकर्त्यांनी निवेदन उपजिल्हा अधिकारी यांना देण्यात आले.
10 वर्ष सुरक्षित हातात आहे सरकार असं लोक बोलबाला करत आहेत, पण कसली सुरक्षा? फक्त माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण यावरती भर दिलेला आहे या शासनानं आणि अशा लहान चिमुरड्या मुली अशा नराधमांच्या कुकृत्यास बळी पडत आहेत. तर अशा लहान मुलींना सुरक्षा योजना तयार करावी या सरकारने, एवढीच मला या सरकारला विनंती करायची आहे.
मी डॉक्टर अंजुम कादरी. जे दोन लहान मुली अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार झालेला आहे त्याच्यावर शिक्षा आम्हाला व्हायलीच पाहिजे. आणि मी असं म्हणते की एक संविधानिक तरीक्यानं त्यांना कानूनमध्ये तरतूद पाहिजे आणि त्यांना सजा दिली पाहिजे. 1,500 रुपये देऊन फक्त लाडकी बहीण म्हणून काही उपयोग होणार नाही. फक्त महिलांना सुरक्षा द्यायला पाहिजे. माझी असं गव्हर्मेंट करून तळमळीची इच्छा आहे की महिलांना सुरक्षा देणे हे गरजेचं आहे. महिला हे सुरक्षित नाही. प्रत्येक घंट्याला 3 महिलांना अपराध हुलालय, महिला बलात्कार हुलालय, महिलाला मर्डर हुलालय, हे सगळ्या गोष्टी थांबवायला पाहिजे. आणि जे लोक दोषी आहेत त्यांना तात्काळ सजा द्यायला पाहिजे.
सरकारला काय संदेश देऊ शकता तुम्ही?
हां, सरकारला लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी महिलांना सुरक्षा द्यावा अशी माझी इच्छा आहे.
सरकारला काय संदेश देणार आहेत?
सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.